4000 वर्षापूर्वी एक अशी गोष्ट घडली आणि त्या गोष्टीतलं सिक्रेट वापरून आपण आजही श्रीमंत होऊ शकतो. जगातलं सर्वात श्रीमंत शहर आणि त्या शहरात राहणारा एक अगदी साधारण व्यक्ती. अशा कोणत्या त्या 7 गोष्टी होत्या की ज्यांचा उपयोग करून तो जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरला? त्यांनी सांगितलेले 7 महत्त्वाचे नियम कोणते आणि का फक्त श्रीमंत व्यक्तीच हा पैसा कमवू शकतो? आपण सतत पैशामागं धावतोय, पण पैसा हा आपल्या मागे कशा पद्धतीने ओढावत येईल याचं सिक्रेट सांगत आहे आपलं आजचं पुस्तक bebilon ka sabse amir adamii. आपण या पुस्तकात भेटणार आहोत अकार्द नावाच्या एका सर्वसाधारण व्यक्तीला, ज्याने या 7 नियमांचा उपयोग करून स्वतः सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरला. लोक त्याच्याकडे रोज गर्दी करत होते की ते नियम कोणते आणि त्यांना फॉलो करून कशा पद्धतीने श्रीमंत होता येईल. जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत नक्कीच पहा. अकार्द हा श्रीमंत ठरला कारण त्याने वेळ, पैसा आणि ज्ञान या तिघांचंही व्यवस्थित नियोजन केलं. हे नियोजन जर आपणही आपल्या आयुष्यात केलं तर नक्कीच आपणही श्रीमंत होऊ शकतो. एका गावामध्ये 2 मित्र राहत होते, बनसीर आणि कोबी. यांनी ठरवलं की आपण देखील या अकार्दला भेटायचं आणि त्यातील ते 7 नियम जाणून घ्यायचे आणि आपणही त्याप्रमाणे श्रीमंत व्हायचं. त्यांनी ठरवलं की आपण अकार्दला भेटायचं. ज्यावेळेस त्यांनी अकार्दची भेट घेतली त्यावेळेस त्यांनी ते 7 नियम त्यांना सांगितले, ते या पद्धतीचे होते. सर्वात पहिला नियम म्हणजे पैसा हा स्वतःसाठी थोडा वेगळा ठेवा. कितीही उत्पन्न आलं, आपण जे काही पैसा कमवतोय त्यातला कमीत कमी 10% रक्कम ही आपण स्वतःसाठी ठेवली पाहिजे. हा होता त्याचा पहिला नियम. दुसरा नियम, ज्ञान मिळवा. जोपर्यंत तुम्हाला लोक सांगतायत त्या गोष्टीवर विश्वास न करता स्वतः आधी पडताळा आणि आपला पैसा व्यवस्थित रीतीने गुंतवा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैशाचे नियोजन करा आणि पैसा साठवा. फक्त तुम्ही रोज पैसा कमवताय त्याला अर्थ नाही, पण हा पैसा तुम्ही कशा पद्धतीने साचवताय आणि तो वाढण्यासाठी तुम्ही कोणती गुंतवणूक करताय ते खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी सांगितलं चौथा नियम, घर हे स्वतःच्या मालकीचे असावे. समजा आत्ता अडचणी आहेत, ठीक आहे, पण जोपर्यंत आपण भाड्याच्या घरात राहतोय तोपर्यंत आपण पैसा हा दुसऱ्याला देत असतो. आपलं स्वतःचं हे घर ही एक स्थिर मालमत्ता आहे, म्हणून शक्यतो स्वतःचं घर मालकीचं असावं या नियोजनाकडे लक्ष असू द्या. त्यानंतरचा नियम आहे की भविष्यासाठी योजना तयार करा. आपण कमवलेला पैसा यातली थोडी रक्कम ही आपण भविष्यासाठी नक्कीच ठेवली पाहिजे. रिटायरमेंट, अपघात किंवा ॲनी इमर्जन्सी यासाठी आपल्याला इमर्जन्सी फंड हा हवा असतो. जर आपण सर्वच पैसा खर्च करत बसलो तर इमर्जन्सी फंड हा आपल्याकडे राहत नाही आणि पुन्हा त्याच पैशाच्या अडचणी ह्या उद्भवतात. म्हणून भविष्याची योजना ही नक्कीच असावी आणि भविष्यात पैसा हा आपल्याला कशा पद्धतीने उपयोगी येईल याचे नियोजन आपण केले पाहिजे.
आणि या पुस्तकाप्रमाणे शेवटचा नियम, आपली कमाईची क्षमता वाढवा. म्हणजे आपले इन्कम सोर्स हे आपण वाढवले पाहिजे. फक्त येणारी एकच इन्कमवर आपण अवलंबून न राहता इतर ठिकाणाहून, समजा ऑनलाईन पद्धतीने किंवा एखादा छोटा व्यवसाय करून आपण आपल्या आयुष्यात जास्तीत जास्त पैसा हा कशा पद्धतीने मिळवू शकतो याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर आपलं पर्स हलकं आहे आणि आपल्याला त्याला भरायचं असेल तर हातात घेतलेलं पुस्तक हे खूप महत्त्वाचं आहे. bebilon ka sabse amir adamii या पुस्तकातले नियम जर आपण आपल्या आयुष्यात वापरले तर आपण नक्कीच श्रीमंत होऊ शकतो. मी पण हे पुस्तक वाचलं आहे. फक्त वाचलंच नाही तर या पुस्तकातले रूल्स मी स्वतःही फॉलो करत आहे. मी पण माझ्या उत्पन्नातील 10% रक्कम ही वेगळी ठेवायला सुरुवात केली आहे आणि इतर गोष्टींचाही मी याच पद्धतीने उपयोग करत आहे. प्राचीन काळी उपयोगात आलेले हे नियम आजच्या युगातही तितकेच फायद्याचे आणि महत्त्वाचे ठरत आहे. तुम्ही नक्कीच हे पुस्तक वाचा. फक्त वाचू नका तर त्यातील अनुकरणही करा आणि ते नियम तुम्हीही तुमच्या आयुष्यात फॉलो करा.